नांदेडच्या नायगाव तालुक्यातील रातोळी येथील जिल्हाभरात प्रसिद्ध असलेल्या श्री रोकडेश्वर महाराज यात्रा महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली. बारा फेब्रुवारीला अभिषेक, पालखी आणि मिरवणूक तसेच रात्री बारा वाजता नयनरम्य आतिषबाजी, तेरा फेब्रुवारी रोजी महाप्रसाद आणि भव्य जंगी कुस्त्यांचा फड तसेच चौदा फेब्रुवारीला लोककला व लावणी महोत्सव असून पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जवळपास एकशे सहासष्ट वर्षाच्या परंपरेनुसार दिनांक सहा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व रात <clears throat> संध्याकाळी भजन कीर्तनाचा कार्यक्रम आहे. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी नयन आतिषबाजीचा कार्यक्रम, दिनांक तेरा तेरा फेब्रुवारी रोजी कुस्ती कुस्त्याचा कार्यक्रम आणि पंधरा फेब्रुवारी लोककला महा चौदा चौदा फेब्रुवारी रोजी लोककला लावणी महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भावी भक्तांनी आमच्या रातोळी येथील या सर्व क- कार्यक्रमाचा उपयोग घ्यावा, संधी घ्यावी ही नम्र विनंती.
वर्षांची परंपरा असलेली श्री रोकडेश्वर महाराजाची यात्रा भव्य आणि दिव्य भरत आहे. सहा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तनाचा कार्यक्रम रोज संध्याकाळी नऊ वाजता चालू होत असतो. त्यानंतर बा बारा बारा तारखेला संध्याकाळी आतिषबाजी, नयनरम्य अशी आतिषबाजी ठेवण्यात आलेली आहे व तेरा तारखेला महाप्रसाद भंडारा आहे व त्या दिवशी जंगी का कार्य कुस्त्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नंतर चौदा तारखेला पारंपरिक पद्धतीने लोककला व लावणी महोत्सवाचा कार्यक्रम शालेय विद्यार्थ्यांसाठी खास नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी याचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
आपण रातोळी येथे कला महोत्सवाचा कार्यक्रम घेतो. गेल्या वर्षी तो कार्यक्रम झाला नव्हता. यावर्षी रातोळीकरांनी कला महोत्सवाची ब भरगच्च अशी तयारी केलेली आहे. तरी शालेय याच्यामध्ये स्पर्धा आहेत, खुल्या गटामध्ये लावणी अशा स्पर्धा रातोळीकरांनी आयोजित केलेल्या आहेत. तर द गेल्या वर्षीच्या ये न करता यावर्षी खूप मोठा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. याचा सर्व रसिकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
चाबी कोणाची होय?